नमस्कार मित्रांनो, तर आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की शुभांगी सीमाला म्हणते, सीमा आजवर मी तुझं जात सगळा सहन करत आले, तुझं मी खूप ऐकून घेतलं, या घरासाठी, समीरसाठी, सानूसाठी गप्प राहिले, मी तुझे सगळे अपराध पोटात घातले, तू या घरात भिंत उभी केलीस तरी मी गप्प बसले, पण आता नाही, बाद झालं. शुभांगी हातोडा आणते आणि ती भिंत फोडायला सुरुवात करते. शुभांगी थोडी भिंत फोडते आणि सीमाला म्हणते, सीमा उद्या हे आणि मी आम्ही सिनेमाला जाणार आहोत, दुपारी आम्ही जेवूनच परत येऊ, आम्ही परत येण्याच्या आत ही भिंत पूर्ण न गेलेली पाहिजे, ही भिंत इथे असता कामा नये, आणि तू जर तसं केलं नाहीस ना तर मी तुला या घरातून हकलून लावेन आणि तुला फक्त समीर सानू आमच्यासोबत राहतील, आणि तुला वाटत असेल की तू थयथयाट केलास, मला धमक्या दिल्यास तर मी नमते घेईन, तर तसं होणार नाही. आणि हो, मी जर तुला घराबाहेर काढलं ना तर तुझ्यासाठी ह्या घराचे दरवाजे कायमचे बंद होतील. शुभांगी तिथून निघून जाते. सीमा रडत असते. तर रात्री शुभांगी दारामध्ये बसून गाणं गुणगुणत असते आणि यशवंत तिथे येतो. यशवंत म्हणतो, छान वाटला तू ते गाणं गुणगुणताना? शुभांगी म्हणते, हो, असं एकदम मोकळं मोकळं वाटायला लागले, डोक्यावरचं ओझं हलकं झाल्यासारखं वाटतंय. यशवंत म्हणतो, शुभा हे सगळं तुझ्यामुळे होते, thank you so much. Shubhangi म्हणते, आपण एकमेकांना आता thank you म्हणणं बंद केलं पाहिजे हा, आणि जर thank you म्हटलं पाहिजे तर तुम्हाला म्हटलं पाहिजे, कारण हा मार्ग तुम्ही मला सुचवला, तुम्ही मला सगळं सांगितलं. परिणामांच्या भीतीने मी सीमाची प्रत्येक गोष्ट ऐकत होते, पण अहो मी बरोबर केलं ना? यशवंत म्हणतो, हो गं, तू बरोबर केलंयस. शुभांगी म्हणते, नाही हो, मी माझ्या सुनेवरती आज हात उचलला. यशवंत म्हणतो, मग काय झालं, तिने सगळ्या हद्द पार केल्या होत्या, मग काय करणार होते? आणि शुभांगी, तू ती भिंत तोडावी असंच मला वाटत होतं आणि आज तू ती भिंत तोडली आहेस. फक्त तू आहे ना हे थोडं आधी करायला हवं होतं, म्हणजे जरा बरं वाटलं असतं. शुभांगी म्हणते, हो ना, म्हणून आधी मला खूप भीती वाटायची, सीमा सगळ्यांना घेऊन निघून गेली तर, माझी नात मला दिसली नाही तर, या भीतीमुळेच मी तिचं सगळं ऐकत होते आणि मी तिच्या प्रत्येक गोष्टीला होकार देत होते, दुजोरा देत होते. पण आता नाही, आता गप्प बसायचं नाही, खूप झालं. आणि म्हणून मी शेवटी ते पाऊल उचललं. सीमामुळे बिचारा स्वीटीची काय अवस्था झाली होती हो, आपली स्वीटी खचून गेली होती, आत्मविश्वास पूर्णपणे गमावून बसली होती ती. यशवंत म्हणतो, हो ना, बिचारी आई वडिलांना सोडून इथे आलेली आणि आपला मकरंद तो तसा. शुभांगी म्हणते, मकरंदला पण बरोबर मी रस्त्यावरती आणणार आहे, त्याला चांगल्या मार्गावरती आणणार आहे, त्याला मी तसं सोडणार नाही. यशवंत म्हणतो, पण तू आज जे वागलीस ना ते अगदी बरोबर वागलीस. शुभा, बरेच वेळा काय होतं ना, आपण आपल्या स्वभावाचेच कैदी होऊन जातो आणि आज जे तू वागलीस ना ते अगदी बरोबर वागलीस, असंच करायला हवं होतं. खरंच मला तुझा खूप अभिमान वाटतो. शुभांगी म्हणते, thank you. Yashwant म्हणतो, काय म्हणालीस तू, thank you म्हणालीस का? दोघंही खळखळून हसतात.
तर इकडे दमयंती आपल्या रूममध्ये असते. दमयंती मनात विचार करते आणि म्हणते, का मी उगाच त्या सीमाच्या नादी लागले, तिच्या नादी लागले आणि स्वतःचं नुकसान करून घेतलं. चांगली इथे राहत होते, 3 टायमाचं खायला मिळत होतं. मी घरात ज्यांना कोणाला काही सांगेल ते सगळं ऐकत होते, पण मलाच भावलं गेलं नाही ना शुभांगीचं सुख. बरोबर आहे, सगळे तिचंच कौतुक करायचे ना, शुभावहिनी किती चांगल्या, किती समजूतदार. असं वाटायचं की कधीतरी कोणीतरी तिच्यावरती टीका करावी, कोणीतरी तिला ओरडावं, घालून पाडून बोलावं. तिला अडकवायला गेले आणि स्वतःची शोभा करून घेतली. आता कुठल्या तोंडाने मी यशासमोर जाऊ? दमयंती विचार करत असते आणि यशवंत तिथे येतो. दमयंती विचारते, यशा तू इथे? यशवंत म्हणतो, हो सहज भेटायला आलो होतो. काय गं ताई, आज भजनाला गेली नाही का देवळात? दमयंती म्हणते, ते कॅन्सल झालं. पण काय झालं रे, तुला काही बोलायचं आहे का? यशवंत म्हणतो, हो अगं तुला ताई इथे येऊन महिना दीड महिना झाला असेल. दमयंती म्हणते, हो श्रावण संपता संपता इथे आले होते. यशवंत म्हणतो, भाऊजी तिथे एकटे असतील ना ताई? दमयंती म्हणते, एकटे कशाला, सुना नातवंड मुलं सगळे आहेत तिथे, काही एकटे नाही येते, चांगले मजेत असतील ते. यशवंत म्हणतो, सगळे असतील ते, पण तू नाही आहे ना, त्यांच्या बरोबरीचं त्यांच्या वयाचं कोणतरी असायला हवं ना बोलायला. दमयंती म्हणते, ते कुठे बोलतात माझ्याशी, मी नसते ना तेव्हा ते मजेत असतात, त्यांना माझ्याशी बोलायचंच नसतं, त्यांना माझी कटकट वाटते ना. यशवंत हसतो. दमयंती विचारते, यशा काय झालंय, का हसलास? यशवंत म्हणतो, ताई तू हा असा विचार केलास का गं कधी की असं का झालं असेल? अगं त्यांना तुझी कटकट का वाटत असेल? दमयंती म्हणते, का म्हणजे पुरुषांना नेहमी बायकांची कटकटच वाटत असते. यशवंत म्हणतो, नाही मला तर कधीच शुभाची कटकट वाटली नाही. दमयंती म्हणते, मला तिचं कौतुक सांगू नकोस, नाहीतरी तुम्हा सगळ्यांना तीच हवी असतेस आणि तू तर तिच्या ताटाखालचं मांजरच आहेस. यशवंत म्हणतो, हो आहे मी तिच्या ताटाखालचं मांजर, पण माझी बायको दुसऱ्यांचं काम जावं म्हणून जेवणामध्ये काही मिसळत नाही आणि याचा मला अभिमान आहे. ताई तू जे केलंय ना ते मी आयुष्यात कधीच विसरणार नाही. अगं तिच्यावरती रागराग करण्याऐवजी ती कशी वागते हे बघितलं असतंस ना तर खूप फायदा झाला असता. जाऊ देत, तुला बोलून काही फायदा नाही. तायडे, मला असं वाटतं ना की तू तुझ्या घरी जायचा पुन्हा एकदा विचार करावा. दमयंती घाबरते, तिला त्या घरातून बाहेर पडावंसं वाटत नाही. तर इकडे स्वीटी विचार करत असते. आज जे काही झालं ते तिला आठवत असतं. स्वीटी म्हणते, माहिती आहे मला, हे सीमा वहिनींनी मुद्दाम केले, मला त्रास देण्यासाठी, मला बदला घेण्यासाठी केले. सीमा वहिनींनी चेक चोरला होता, म्हणजे त्या काहीही करू शकतात. आईंना तर माहिती पण नाही की चेक त्यांनीच चोरला होता. स्वीटी विचार करत असते आणि तिथे शमिका येते. शमिका विचारते, वहिनी तू रडतेस? स्वीटी म्हणते, नाही गं, पण मला एक कळत नाही, कोणाचा तरी बदला घेण्यासाठी कोणी एवढ्या खालच्या थराला कसं काय जाऊ शकतं? मला कमीपणा दाखवण्यासाठी हे सगळं केलं, मला पोलिसांनी जेलमध्ये टाकलं असतं. शमिका म्हणते, हो ना, मला पण भीती वाटायला लागली. आपल्या घरात आपण सुरक्षित असलं पाहिजे ना, पण इथे तर आपल्याच घरात आपल्याला धोका आहे.
स्वीटी म्हणते, आता आपण आपल्याच घरात किती खबरदारी बाळगायची आणि हे सगळं करून त्यांना काय मिळालं? शमिका म्हणते, तुला त्रास देण्याचं सुख मिळालं. सीमा वहिनी मानसिक विकृत आहे असं समजायचं आणि सोडून द्यायचं. स्वीटी म्हणते, पण शमा, हे किती वेळा सोडून द्यायचं आपण? शमिका म्हणते, वहिनी आपण ठरवू शकतो आपण कसं वागायचं. आपण प्रामाणिक का बालिश, खरे की खोटे, सगळं आपण ठरवायचं असतं. कारण आपण जसं वागू ना तसं आपलं कॅरेक्टर बनतं. पण वहिनी तू खरी आहेस, त्यामुळे तर तू निर्दोष सुटलीस ना. स्वीटी म्हणते, पण मी हा विचार करते, आई त्या मुलीशी बोलल्या नसत्या, भेटल्या नसत्या ना तर खरं काय आहे ते कळलंच नसतं. स्वीटी म्हणते, पण शमिका, आपल्याकडून भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट पडला होता ना, आपण आपलं काम करण्यामध्ये कमी पडलो आणि याचीच जरा मला जास्त लाज वाटते. शमिका म्हणते, पण वहिनी ते कोणी केलं होतं आपल्याला चांगलंच माहिती पडलंय ना आता. स्वीटी म्हणते, ते तर आहेच गं, पण हो आईंची पुण्याई म्हणून आपण या सगळ्यातून बाहेर पडलो आणि वाचलो. नाहीतर त्या तळेकरांनी चांगलाच प्लॅन केला होता आपल्याला अडकवण्याचा, जेलमध्ये टाकण्याचा. शमिका म्हणते, पण जाऊ देत, खरं काय आहे ते सगळ्यांसमोर आलं. स्वीटी म्हणते, ते सगळं जाऊ देत गं, पण माझा मकरंद, माझी नजर फक्त मकरंदलाच शोधते. जाऊ देत तो विषय. आई काय म्हणाल्या तळेकरांना? शमिका सगळं सांगते. शमिका म्हणते, तुला माहिती आहे मावशी काय म्हणाली? मावशी म्हणाली की कारण नसताना तुम्ही आमच्या मुलीच्या अंगावरती ओरडलात, या सगळ्यासाठी आम्ही तुमची कंप्लेंट करून तुम्हाला जेलमध्ये टाकू शकतो, पण आम्ही असं नाही करणार. मी तुमच्यासारखा असंस्कृतपणा दाखवणार नाही. मी माझ्या सुनेला घेऊन चालले. स्वीटी म्हणते, शमू तुला माहिती आहे आई मला हात धरून पोलीस चौकीतून बाहेर घेऊन चालल्या होत्या ना, तेव्हा मला एवढं छान वाटत होतं ना. शमिका म्हणते, वहिनी आता रडायचं नाही, हसायचे दिवस आहेत. मावशी अशी पेटून उठली आहे ना, भिंत तर तोडली आहे तिने आता. आता बघ मावशी सगळ्यांना कसं सरळ करते ते. सत्यमेव जयते. तर इकडे दमयंती यशवंतला विचारते, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? यशवंत म्हणतो, मला तेच म्हणायचे जे आपले अण्णा म्हणायचे, मुलीने फार काळ आपल्या माहेरी राहू नये. दमयंती म्हणते, यशा अरे तुझं हे कधीच मत नव्हतं आणि आता असा बोलतोयस? यशवंत म्हणतो, ताई तुला सासरी कसलाही त्रास असेल ना, कोणीही त्रास देत असेल तर हक्काने माहेरी यावं, हेच मत माझं आहे. पण तू जर इथे येऊन इथल्या लोकांना जर त्रास देणार असेल ना तर मला विचार करावा लागेल. दमयंती म्हणते, यशा असं का बोलतोयस, मी तुझी मोठी बहीण आहे. यशवंत म्हणतो, ताई मलाच लाज वाटते तुला जायला सांगायला, पण तुझ्या वागण्यामुळे मला हा निर्णय घ्यावाच लागला आणि माझ्या घरच्यांच्या भल्यासाठी मला हा निर्णय घ्यावाच लागेल. यशवंत दमयंतीला तिकीट देतो आणि तिला म्हणतो, हे तुझं तिकीट आहे, बसचे तिकीट आहे परतीचं. दमयंती म्हणते, एकदम लायकीच काढलीस रे माझी, हे सगळं तुझ्या बायकोचंच डोकं असणार आहे, मला पूर्ण खात्री आहे. यशवंत म्हणतो, ताई कशी आहेस गं तू? अगं तू जे केलंय त्याच्याबद्दल तुला काही पश्चातापच होत नाहीये, तू उलट शुभालाच दोष देतेस. अगं तिला माहितीसुद्धा नाहीये मी तिकीट काढून आणलंय ते.
आता तिला जर कळलं ना मी हे सगळं करून ठेवलंय तर काय होईल माहिती आहे? ती मलाच ओरडेल, ती मला म्हणेल की तुम्ही असं का वागलात, आपल्या मोठी बहिणीबरोबर असं कोणी वागतं का? पण तू हे सगळं करून तिच्यावरच संशय घेतेस का? नाही ताई, हे अजिबात चालणार नाही. तिने तुझा कधी दुस्वास केला नाही आणि तू पदोपदी तिचा अपमानच करत आलीयस, तिला बोल लावत आलीयस. अगं आमचं नशीब बलवत तर म्हणून आम्ही या सगळ्यातून बचावलो, नाहीतर तुझ्या चुकीमुळे ती बिचारी स्वीटी तिला जेलमध्ये जावं लागलं असतं. ताई, तू जे काही केलंयस ना त्यामुळे माझा तुझ्यावरती विश्वास नाही. तू अजून काहीतरी मोठं करशील. दमयंती म्हणते, नाही रे यशा, मी नाही करणार. यशवंत म्हणतो, नाही ताई, आता मी रिस्कच घेणार नाही आहे. माझ्या घरच्यांच्या सुरक्षिततेची जबाबदारी आता माझ्यावर आहे, म्हणून मी तुला हात जोडून विनंती करतो, तू तुझ्या घरी परत जा. यशवंत तिथून निघून जातो. दमयंती रडत असते. दमयंती म्हणते, असं करू नको, थांब ना यशा. यशवंत गेलेला असतो. तर इकडे शुभांगी आवरावर करत असते आणि दमयंती तिच्याकडे येते. दमयंती म्हणते, शुभे, चांगला रंग दाखवलास हा तू. तू याच संधीची वाट बघत होतीस वाटतं. शुभांगी विचारते, वंस काय बोलताय तुम्ही, मला नाही कळत आहे. दमयंती म्हणते, हो का, तुला कळत नाहीये, पण मला माहिती आहे ना तू संधीच बघत होतीस. तू तुझ्या नवऱ्याला मला हकलून देण्यासाठी पुढे केलंस आणि आता दाखवतेस की तुला काही माहितीच नाहीये. शुभांगी म्हणते, वंस खरंच मला काही माहिती नाहीये. दमयंती म्हणते, ए उगाच साळसूतपणाचा आव आणू नकोस तू. मला माहिती आहे हे यशाचं डोकं नसणार आहे, हे तुझंच डोकं आहे. बघ जरा त्याने मला काय दिलंय, माझ्या परतीचं तिकीट दिलंय मला. संधी मिळताच त्याला माझ्या विरोधात पेटवलंस ना तू, आता खुश झाली असशील तू. शुभांगी म्हणते, हे बघा वंस, जे काही घडलं ना त्याच्यामध्ये खुश होण्यासारखं काही नाही आहे आणि तुम्ही म्हणताय ना त्यातलं मी काही केलेलं नाही आहे आणि ह्यांनी मला काहीच सांगितलेलं नाही आहे. दमयंती म्हणते, माझा तुझ्यावरती काडीचाही विश्वास नाही. शुभांगी म्हणते, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवता की नाही याने काही फरक पडत नाही मला, पण मी यांना फूस लावलेली नाही आहे आणि ते काही लहान मूल नाही आहे, त्यांना दिसतंय सगळं घरात काय चालू आहे ते, आणि त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला असेल. दमयंती म्हणते, पण त्याची हिंमत कशी झाली मला या घरातून बाहेर काढण्याची आणि जा म्हणण्याची? अगं मी त्याची मोठी बहीण आहे ना, आणि मोठी बहीण ही आईसारखी असते. शुभांगी म्हणते, मग एक आई आपल्या मुलाच्या आयुष्याचं वाटोळं करते का? दमयंती म्हणते, म्हणजे तुला त्याचं वागणं पटतं का? शुभांगी म्हणते, मला आधी सांगा तुम्हाला तुमचं वागणं पटतं का? आता मला एक सांगा, तुम्ही जे या घरामध्ये येऊन वागलात ना तसं तुमच्या घरी येऊन तुमच्यासोबत कोणी वागलं असतं तर तुम्ही काय केलं असतं? सांगा, बोला. मला खात्री आहे तुम्ही त्या व्यक्तीचा अपमान करून त्याला घराबाहेर काढलं असतं, पण मी तसं केलेलं नाही आहे आणि आत्तासुद्धा तसं करत नाही आहे. मला या घरामध्ये फक्त शांतता हवी आहे. कुठलीही गोष्ट विकोपाला जाऊ नये म्हणून मी एकदम सगळं शांततेत हँडल करते.
मी काही बोलत नाही याचा अर्थ तुम्ही असा काढला की मी काही बोलूच शकत नाही, मी कमकुवत आहे, मला प्रतिकार करता येत नाही. पण तसं नाही आहे वंस. त्यामुळे मी आता एक निर्णय घेतलाच आहे. यापुढे या घरात तुम्ही असं काही केलं की दुसऱ्यांना त्रास होईल ते मी खपवून घेणार नाही. दमयंती म्हणते, हे मला का सांगतेस तू? मी तर माझ्या गावी निघून जाणार आहे. शुभांगी म्हणते, वंस तुम्ही तर निघून जाल, पण तुमच्या भावाचा तरी विचार करा. अहो तुमच्यापेक्षा जास्त मला तुमच्या भावाचं वाईट वाटतंय. अहो तुमच्या भावाचं किती प्रेम होतं तुमच्यावर, किती आदर होता तुमचा. तुमचं जेव्हा असं रूप त्यांच्यासमोर आलं ना तेव्हा त्यांच्या मनाला किती यातना झाल्या असतील याचा विचार तरी केलाय का तुम्ही? विचार तर केलाच नसेल तुम्ही, कारण जर विचार केला असता तर त्यांना एवढं दुःख होईल असं वागलंच नसतात तुम्ही. शुभांगी निघून जाते आणि दमयंती शुभांगीच्या बोलण्याचा विचार करते. तर थोड्या वेळाने शुभांगी देवासमोर हात जोडून उभी असते. देवाने आत्तापर्यंत आपल्याला साथ दिली, आपल्या पाठीशी उभे राहिला म्हणून त्याचा आभार मानते. शुभांगी म्हणते, देवा मला आता ह्यांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे, आमचं आपलं छोटंसं एक घर बनवायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी दमयंती सीमाकडे येते आणि सीमाला सगळं सांगते. काल यशवंत काय बोलून गेला, तिकीट देऊन गेलाय, सगळं सांगते. सीमा म्हणते, काय खरंच बाबाने तिकीट आणून दिलं? बघू मला. दमयंती म्हणते, माझ्या खोलीत पडले तिथे, पण यशा असं वागेल असं वाटलं नव्हतं मला. सीमा म्हणते, हो ना, या घरात सगळंच बदललेलं दिसतंय मला. दमयंती म्हणते, कुठून तुझ्या नादाला लागले आणि माझ्या भावाला मुकले मी. सीमा म्हणते, आत्या मला का दोष देताय तुम्ही? दमयंती म्हणते, तूच मला इथे बोलवलंस ना आणि नको ती कामं करून घेतलीस माझ्याकडून. सीमा म्हणते, तुम्ही असं बोलताय जसं काय मी तुमच्यावरती बंदूक ताणली होती आणि तुमच्या मनाविरुद्ध तुम्हाला सगळं करायला सांगितलं होतं. अहो तुम्हाला पटत नव्हतं ना, मग तुमच्या भावाला सांगायचं होतं जाऊन, पण तुम्ही सांगितलात का? नाही ना, कारण तुम्हाला हे सगळं करायला आवडत होतं. तुम्हाला सुद्धा आईंना हरलेलं बघायचं होतं, हो ना? मी काही तुमच्यावरती बळजबरी केली नव्हती. दमयंती म्हणते, हो बरोबर आहे, तू काय माझ्यावरती बळजबरी केली नव्हतीस, पण मलाच दुर्बुद्धी सुचली आणि मी इथे आले. पण सीमा एक गोष्ट लक्षात ठेव, तू ज्या मार्गी जातेस ना त्या मार्गी नाश आहे फक्त. दमयंती सीमाला समजावायचा प्रयत्न करते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की सीमा आपल्या मुलीला म्हणते, मला असं वाटतंय की तू लवकरात लवकर इथून निघून जावंस आणि अनिकेत रावांसोबत राहावंस. शुभांगीची मुलगी म्हणते, आई तू हे असं कसं वागू शकतेस आणि असं कसं बोलू शकतेस? सीमा म्हणते, खरं तर या आधीच मी तुला हे सगळं बोलायला हवं होतं. सांग, कधी जाशील तू तुझ्या सासरी? शुभांगीची मुलगी म्हणते, आई मला असं सांगता येणार नाही, मी विचार करेन आणि मग तुला सांगेन. शुभांगी म्हणते, ठीक आहे, मग मी तुझ्यासाठी ठरवते, या शुक्रवारी तू या घरातून जायचंयस. तर थोड्या वेळाने यशवंतकडे मुलगी येते. ती म्हणते, बाबा माझं लग्न झालंय म्हणजे तुमच्यावरचा हक्क सुटलाय असं होत होय का? आणि बाबा वडिलांच्या इस्टेटीमध्ये मुलीला सुद्धा हक्क असतो, विसरू नका.